Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी ते आज चौथा दिवस उपोषणाचा, तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहे. काल मी या ठिकाणी येऊन गेलो, त्यांना मी उपोषणापासून तुम्ही उपोषण मागे घ्या, मी सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तहसीलदार साहेबांशी बोललो, नारायणगाव पोलीस स्टेशन, आळेफाटा पोलीस स्टेशन सर्वांशी मी चर्चा केली. चर्चेतून म्हटलं मार्ग काढा आणि जे गरीब शेतकरी हे काय त्यांच्यावर अन्याय झाला, खोटे दस्त बनवले, त्यांना धमकी येतात, खोटे दस्त बनवून जीवे मारण्याचे धमकी येतात. तर मला आळेफाटा पोलीस स्टेशन आणि नारायणगाव पोलीस स्टेशन यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्ही उपोषण अर्ज द्या, अर्ज दिल्यानंतर आम्ही संबंधितांना बोलून त्यांच्यावर कारवाई करू, तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ, काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं पण पोलीस आम्हाला बोलले. आणि तहसीलदार साहेब तहसीलदार साहेबांनी सुद्धा काल ए पी I Jadhav Saheb, P I Jadhav साहेब आणि पी I आपले शेलर साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या माध्यमातून नारायणगाव पोलीस स्टेशनचे शेटे साहेब आणि आळेफाटा पोलीस स्टेशनचे पन्हाळकर साहेब या ठिकाणी आज आलेले आहेत. तर त्यांनी तुमची म्हणजे मागण्या ऐकून घेतल्यात. ऐकून घेतल्यानंतरच ते सगळ्या मागण्या ते मान्य करणार आहेत, त्यांच्या ज्या अधिकारात आहेत ते त्या पद्धतीने तुम्हाला न्याय देतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो का तुम्ही आज हे उपोषण थांबवा आणि आपली तब्येतीची काळजी घ्या. जर तुम्हाला कधी काही अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधा. आमच्यासोबत तानाजी शेठ तांबे आहेत, आमचे शेतकरी संघटनेचे सचिन तरुे आहेत आणि आहेत आमचे कार्यकर्ते संतोष भाऊ असतील, लोकेडे कार्यकर्ते, उपसरपंच आहेत, खालिदभाई पटेल आहेत, सर्व आपले कार्यकर्ते आहेत. आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही असं काही समजू नका का आम्ही या उपोषणाला आलो फक्त बोललोय, भाषणं केली असं काही नाही. तुम्हाला कालही मी शब्द दिला, तुमचं उपोषण संपल्यानंतर आपण एक प्रांत साहेबांना एक मिटिंग लावू, तुमच्या काय ज्या गावच्या समस्या असतील ते प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांशी भेटून आपण सविस्तर म्हणजे तुमच्या गावाचा प्रश्न जो काय आहे तो एक मार्गी लावू, जेणेकरून गावाचे वाद थांबतील. आपण काल तुमचे ग्रामपंचायतचे सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांनाही संपर्क साधला, त्यांनी पण त्यांना न्याय देऊ असं सांगितलं. म्हणून आज आपण साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण उपोषण थांबवा. त्याचबरोबर आपले तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार गावारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सुद्धा आपल्याला शब्द देतील का आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. तरी आम्ही तुम्हाला विनंती करतो का आपले प्रश्न सर्व सरकारी शा शासनाच्या दरबारी गेलेले आहेत, त्यांनी ऐकून घेतलेत, ते तुमचे प्रश्न सोडवण्यास सज्ज आहेत. तरी आज आपण उपोषण थांबवा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
पोलीस स्टेशनच्या वतीने त्या निश्चितपणे सोडवण्यात येतील. त्यांना जे काही धमकी दे देण्याबाबत त्यांची तक्रार आहे ती नोंदवून घेण्यात येईल आणि त्यांचे जे काही दस्त रद्द करण्याबाबत, खरेदी साठे खत रद्द करण्याबाबतच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी अर्जावर चौकशी करून त्याच्यावर पुढील जी काय ती योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सहकारीच आहेत, गावकरी म्हणजे आमचे सहकारी, आम्ही त्यांच्या सेवेसाठी आहोत. तर शंभर टक्के त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही समजून घेऊन त्या पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे त्यांना कोणी जर धमक्या वगैरे दिल्या असतील तर त्याची तक्रार शंभर टक्के घेतली जाईल, त्याच्यामध्ये काही कमी करणार नाही. आणि जे कायदेशीर प्रोसिजरमध्ये बसतंय त्याप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आपण त्यांच्या शंभर टक्के समस्या सोडवू.
जे शिंदेवाडी आणि निमगाव सावा येथील चार नागरिक शेतकरी हे गेली चार दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत. वास्तविक आता उपोषण उपोषण करण्याची वेळ पुन्हा येऊ नये, परंतु या हे चार शेतकरी नागरिक जे आहेत ते गेली चार दिवसापासून उपोषण करत आहेत आणि ज्या गोष्टीसाठी ते उपोषण करत आहेत त्यामध्ये नक्की काहीतरी तथ्य असेल किंवा काहीतरी गैरव्यवहार असू शकतो. तर त्यांची जी मूळ तक्रार आहे, जमिनीचे जे व्यवहार झालेले आहेत, जमिनीचे जे दस्त झालेले आहेत ते का दस्त बेकायदेशीर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर या दस्तांच्या बाबतीत आमच्या महसूल स्तरावरून त्याची सखोल चौकशी करून त्याबाबत नियमानुसार जी काही कारवाई असेल ती केली जाईल असं मी या ठिकाणी आश्वासन देतो. तसेच जे त्यांच्या इतर ज्या काही तक्रारी आहेत महसूल विभागाच्या संबंधित आमच्याकडे, तर या त्या संदर्भात देखील नियमानुसार कारवाई लवकरात लवकर केली जाईल. तसेच साहेबांनी आताच शब्द दिल्याप्रमाणे या संदर्भात माननीय प्रांत आणि तहसीलदार साहेब यांच्यासमोर बैठकीचे आयोजन देखील करण्यात येईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी जे साखळी उपोषण जे चाललेलं होतं, आमच्या शिंदेवाडी गावातील सन्माननीय आमच्यावर अन्याय होतोय म्हणून जब्बारभाई शेख आणि त्यांचे या ठिकाणी सर्व नातेवाईक म्हणण्यापेक्षा सर्व घरातलीच मंडळी, त्यांचे चुलते असतील किंवा अन्य सगळे त्याचे भावकी या ठिकाणी ज्या ठिकाणी आहे की आम्हाला काही या शेतीच्या माध्यमातून आम्हाला दमदाटी होते आणि असा प्रकार आमच्या शिंदेवाडी गावामध्ये आपल्याला एक पत्र सुद्धा आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याकडे सादर झालेलं आहे का आमचा ड्रोन सर्वे शिंदेवाडी गावचा व्हायला हवा.
या तक्रारी आमच्या निश्चितपणानं आहेत. हे पत्र आम्ही अजून सुद्धा आपल्याला देऊ शकतो. आम्ही यानंतर सुद्धा त्याचा पाठपुरावा करू. आणि ह्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात आणि आपल्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आम्ही दोन्ही गावची ग्रामस्थ हे उपोषण मागे घेत आहोत. या ठिकाणी आम्ही सर्वांचा आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी आपण आपल्याला मार्गदर्शन केलं, आपलंही या ठिकाणी सहर्ष अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.